नमस्कार मित्रांनो, माझी जॉबमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र वन विभागात 2025मध्ये भरती होण्याची शक्यता आहे. वनरक्षक, वनमजूर पदासाठी भरती होण्याची शक्यता आहे, जी 10वी पास आणि 12वी पास उमेदवारांसाठी आहे. या भरती प्रक्रियेत लेखी परीक्षा, ग्राउंड घेतले जाईल आणि निवड प्रक्रिया ही ऑनलाईन असेल. जर तुम्ही या भरतीबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, या भरतीमध्ये 12,000पेक्षा जास्त पदे निघणार आहे आणि ही भरती वनरक्षक आणि वनमजूर या दोन्ही पदासाठी एकत्रित घेतली जाणार आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. वनमजूर या पदासाठी 10वी पास आणि वनरक्षक या पदासाठी 12वी विज्ञान पास, मान्यताप्राप्त शिक्षण मंडळातून पास केलेली असावी. आणि वनमजूर या पदासाठी तुम्हाला महिन्याला 25,000 पर्यंत पगार मिळणार आहे आणि वनरक्षक या पदासाठी तुम्हाला 35,000 पर्यंत पगार मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुमचे वय वनमजूर या पदासाठी 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे आणि वनरक्षक या पदासाठी 18 ते 27 पर्यंत असणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, या भरतीसाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे. आणि जर मित्रांनो, तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्हाला नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.